गेल्या पाच दिवसांपासून मुंबईमध्ये मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. manoj Jarange यांच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या या आंदोलनामध्ये हजारो मराठा बांधव सहभागी झाले. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन मागे घेणार नाही या भूमिकेवरती Jarange ठाम होते. तर दुसरीकडे manoj jarange Patil यांची प्रकृती खालावली आणि त्यामुळे मराठा आंदोलकांना सुद्धा अश्रू अनावर झाले. बघूयात.
मेलो तरी या आझाद मैदानातून हटत नाही, काय व्हायचं ते होऊ दे. त्याचे दुष्परिणाम तू जाणं आणि मग ते मराठे जाणं. त्याच्यानंतर कुठल्याही थराला गेला तरी मी कोणत्याही टोकाला जायला तयार आहे, पण मी मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटायला तयार नाही. मराठे काय असते हे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं तर त्याला माझा नाविलाज आहे, पण मी मरुस्तर इथून हटत नाही.
ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटायचं नाही, असं भावनिक आवाहन manoj Jarange केलंय. एकोणतीस ऑगस्ट रोजी भगवं वादळ मुंबईत धडकलं. manoj Jarangeंसोबत लाखो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले. आज या आंदोलनाचा पाचवा दिवस होता. गेल्या पाच दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या manoj Jarangeंची तब्येत काहीशी खालावली. डॉक्टरांनी Jarangeंची तपासणी केली. कितीही तब्येत खालावली तरी आपण आंदोलनावर ठाम असल्याचं Jarangeंनी जाहीर केलं.
Hyderabadचं Gazetteer, सातारा संस्थानचं Gazetteer याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही. मराठा आणि Kunbi हा एकच आहे, या जी आरशिवाय मुंबई सोडत नाही.
Jarangeंचा निर्धार आणि त्यांची तब्येत पाहून आंदोलकही भावूक झाले. हे आहेत परभणीचे मराठा आंदोलक balaji kadam. कृत्रिम पायाचा आधार घेत balaji kadam गेल्या पाच दिवसांपासून आंदोलनात सहभागी झाले होते. Jarange पाटलांची बिघडलेली तब्येत पाहून balaji kadam ढसाढसा रडले.
आमच्या गावातले आलेत पण बरेच लांब तिकडे अडकलेत. गावातले बी आमचे दोन अडीचशे लोक आहेत. मी याच्या आधी दोनदा येऊन गेलो न बा- मला आत म्हणजे पाटलापाशी येऊच वाटेना गेलं, म्हणजे म- हिंमत होईना गेली इतकी. अंग चळचळ आता सुद्धा कापायले, मग मला बोलतं बोलू सुद्धा वाटेना. सरकारनं ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे, आरक्षण द्यायला पाहिजे, काय तोडगे काढायला पाहिजे. मी जवरक आरक्षण नाही भेटत तवरक इथं थांबणार. इथंच मी कुठेतरी एका कोपऱ्याला चटई टाकून झोपतो. रात्री सी एस टीला झोपलो होतो.
manoj Jarange डोळ्यात अश्रू पाहून मराठा आंदोलकही भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आरक्षणासाठी मराठा बांधवांचं हे काही पहिलं आंदोलन नाहीये, पण मुंबईतलं हे पहिलं आंदोलन होतं, ते यशस्वी झालंय. Bureau report, A B P Majha.